प्रथमतः मी सर्वांचा धन्यवाद करतो, अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं आजच्या शुभारंभासाठी उपस्थित मंद्रुप परिसरातून बरेचसे लोकांनी आमदारकीसाठी अर्ज भरलं होतं, मागणी पण केली होती. खरी काय कारणास्तव काय जण माघारी घेतले की आपलं एवढं मोठं गाव आहे, अजून आपल्या परिसरातील लोकांचे एक मत होतं की आपल्याकडून कोणीतरी आमदारकीची निवडणूक लढवावी. मला कुणाचं नाव घेऊन टीका करायचं नाही. निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये जे जाहीर सभा होईल त्याच्यामध्ये निश्चितच आपण प्रत्येक गोष्टीचं उत्तर आपण त्याला देऊ. प्रथमतः मी सर्वांचा धन्यवाद करतो, अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं आजच्या शुभारंभासाठी उपस्थित असल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. निश्चितच गेल्या खूप दिवसापासून आमदारकीच्या फॉर्म भरण्यापासून विड्रॉलपर्यंत बरेचसे शंका खूप होते की उमेदवारी ठेवायचं का नाही ठेवायचं. मंद्रुप परिसरातून बरेचसे लोकांनी आमदारकीसाठी अर्ज भरलं होतं, मागणी पण केली होती. खरी काय कारणास्तव काय जण माघारी घेतले. अजून असं लक्षात आलं की मंद्रुपमध्ये व परिसरातील लोकांनी बरेच जणांनी मला फोन करून सांगितलं की आपलं एवढं मोठं गाव आहे, अजून आपल्या परिसरातील लोकांचे एक मत होतं की आपल्याकडून कोणीतरी आमदारकीची निवडणूक लढवावी. काही जणांचं असं म्हणणं होतं, फक्त तुम्ही फॉर्म भरा, बाकीचं नियोजन आम्ही गावकरी म्हणून तालुक्यातून सगळीकडे प्रचार यंत्रणा आम्ही स्वतःहून राबवू, तुम्हाला चिंता करायची काय गरज नाही. असं एक वाटतंय की तालुक्याच्या विषयासंदर्भात बरेचसे प्रश्न आहेत, फक्त आपलं आपले जे कामं तालुका स्तरातून व्हायला पाहिजे होतं तेवढं चांगल्या पद्धतीनं होत नाहीत. बरेचसे तालुक्याचे प्रश्न आहेत. भ्रष्टाचारी विषयी जर बोलायचं झालं तर खूप मोठ्या प्रमाणात तालुक्यामधून भ्रष्टाचार होत आहे. मला कुणाचं नाव घेऊन टीका करायचं नाही. निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये जे जाहीर सभा होईल त्याच्यामध्ये निश्चितच आपण प्रत्येक गोष्टीचं उत्तर आपण त्याला देऊच. फक्त आता एवढंच सांगायचं आहे की लोकांना की प्रत्येक गावामध्ये जाऊन जेवढ्या लवकर रोड रोलर हे चिन्ह लोकांपर्यंत पोचता येईल तेवढं सांगावे. आणि जे आपले नातेवाईक असतील मंद्रुप परिसरातून त्यांना फोन करून रोड रोलर ह्या चिन्हावर मतदान करण्यासाठी विनंती करावे. पुन्हा एकदा तुम्ही सगळेजण आलात, आपलं धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.